पण आता सध्या आपण चाललो आहोत मलंगगडला. आज रेनकोट पण आणतोय. आता हा घेतलाय 250 रुपयाला आपला CST वरून. आतमध्ये पाणी लागायला लागलं, साला चित्या बनवतो. पण आम्ही पोहोचलो आता मलंगगड रोडला, श्री मलंगगड रोडला. आणि या भाईने सिग्नल तोडलाय. यश बघून घे, तुझ्या गाडीला चालान आला असेल मोठावाला. समोर आता मलंगगड थोडं पण दिसत नाहीये. लोक येत आहेत जात आहेत. आम्ही आता इथं फोटो काढतोय. घे भाई, खा खा खा. याला प्लेट पाहिजे होती, प्लेट भेटली याला. हा ओशी प्लेट पाहिजे होती याला. काय हा खातोय. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय आणि आता पाऊस तर चालू झाला आहे आणि आपल्याला मेन म्हणजे वॉटरफॉल एक्सप्लोअर करायचे आहे. पण आता सध्या आपण चाललो आहोत मलंगगडला, म्हणजे मलंगगड रोडला चाललो, श्री श्री मलंगगडला. ठीक आहे, हा शब्द लक्षात ठेवा, श्री मलंगगड. तर आपल्याला मलंगगडला जायचं आहे. थोडं आपण रोड ट्रिप करूया आणि मग नंतर परत घरी येऊया, कारण बघू शकता वर आता पाऊस चालू होणार आहे. आणि माझ्यासोबत साई आहे, दिसतोय काय? ओके, क्लिअर आहे. त्या साईडला तिकडून अभिषेक येणार आहे. अभिषेकला आता यश भेटतो की नाही ते माहीत नाही आपल्याला. सो आपल्याला त्याला कॅरी करून परत आपल्याला पावसाळ्यात म्हणजे पावसात आपल्याला मलंगगडपर्यंत ट्रॅव्हल करायचं. वर आपण जाणार नाही किल्ल्यावर, आपण किल्ल्याचा व्लॉग आपण वेगळा बनवू कधीतरी जाऊ आपण, नशिबात असेल तर. पण सध्या आपण आता फक्त पावसाची मजा घेणार आहोत. मेन म्हणजे तुम्हाला एक गोष्ट नमूद करतो, ते म्हणजे आपला मागचा कॅमेरा थोडा खराब झालेला आहे. ट्राय करूया व्यवस्थित व्हिडिओ घ्यायचा. चला मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता यश नाही आहे. सो आता अभिषेकला एकट्यालाच गाडी चालवावी लागणार आहे, कारण मी याच्या मागे बसणार आहे. बघू येताना जमलं तर मी ती गाडी चालवेलच. आता मला हितेश दादा दिसला, म्हणजे आपल्या दक्षाचा भाऊ दिसलेला, आणि तो पण कुठेतरी बाहेर निघतोय. I guess तो पण मलंगगड साईडच येणार आहे.
पाऊस पडतोय काय, पाऊस पडत नाही काय? अरे
काय पाऊस तुम्हाला काय असतो काय? हा काय पाईप कुठे घेऊन चाललास? रविवारी कोण कामाला जातो काय? हा व्हिडिओ मध्येच घेतो त्याला आता मी आज.
येतो का रे? येतो.
रविवारी कोण कामाला जातो काय? अबा अबा, इथे दादा चालला बघ, इथे दादा कुठे? मलंगगड, मलंगगड ना? येतोय येतोय जा. हे पण येतातच आहे मित्रांनो. मलंगगडला, मलंगगडला थांबतो, नेवाईला भेटतो, नेवाईला. मित्रांनो आम्ही नेवाईला भेटू त्यांना. तर फक्त पटकन अभिषेकला फोन करायला पाहिजे.
याला बोललो.
थोडा कमी झालेला आहे, पण आता अभिषेक काय येत नाहीये, खूप वाट बघतोय त्याची, कारण गाडी त्याची नाही, यशची गाडी आहे. यश गेलेला बाहेर आणि तो आता आलाय, तो गाडी घेऊन येतोय. तो माझ्या रेनकोट पण आणतोय. आता हा घेतलाय 250 रुपयाला आपला CST वरून. आतमध्ये पाणी लागायला लागलं, साला चित्या बनवतो. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला झीलचा पण एक रेनकोट घ्यावा लागणार आहे, कारण आपल्याला ट्रॅव्हल करायचंच आहे.
फोन करतो.
आणि माझ्या मते आता गाडी घेणं गरजेचं आहे, कारण ट्रॅव्हलिंगसाठी गाडी ही खूप महत्त्वाची आहे. त्या गाडी असली तर आपण कुठेही एकटं फिरू शकतो. हा तर आता जाऊन द्या, पहिले आता याची वाट बघूया, कारण मला डोकं फिरायला लागलंय. पाऊस पण बंद व्हायला लागलाय. तर पुढे पाऊस नाही दिसत आहे, कारण मागे बघू शकताय त्या साईडला पाऊस नाही आहे, इकडेच पाऊस आहे बघा त्या साईडला, दिसला का? त्या साईडला आहे. अरे चला मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता मलंगगड रोडला, श्री मलंगगड रोडला. आणि या भाईने सिग्नल तोडलाय. यश बघून घे, तुझ्या गाडीला चालान आला असेल मोठावाला. लोक भरपूर चालले तिकडे. मित्रांनो खरंच माफ कर, म्हणजे माफी मागतो तुमची, कारण आपला कॅमेराला क्रॅच पडलाय, त्यामुळे मी जरासा पाणी भरून सावध ठेवतोय त्याला. पण आता माझ्याच्याने कंट्रोल होणार नाही, मला थोडेफार ते व्हिडिओ घ्यावे लागणार. चला आता भाई तू गाडी चालव, तू चालव, मी तुझ्या मागे बसतो. हा तुझ्या मागे, तू मोठा DSP ना. मित्रांनो काय भारी माहितीये का इकडे आता सिनेरिओ एवढं सुंदर वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला. वाव. चला आता सिनेमॅटिक जोर देऊया आपण मस्त. मित्रांनो आपण आता पोहोचलोय मलंगगडला आणि तुम्ही बघू शकताय काय सुंदर व्ह्यू आहे समोर. वाव. आणि आता अभिषेक तर मागे राहिलाय. मी एक ट्रिक केली आहे, ती म्हणजे मोबाईलच्या वर म्हणजे कॅमेऱ्याच्या वर कॅप लावली आहे.
आला बघ, आला.
<laughs> तो आला, तो मागून येतो बघा अभिषेक, अजून मागेच आहे. खरंच काय क्लास व्ह्यू आहे. आता गाडी शिकवतोय मित्र. हे बघा समोर जो दिसतोय ते आहे आपला श्री मलंगगड. हा हा, इथं फोटो काढायची इच्छा आहे माझ्या मते. आपण थोडे फोटो काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला पुढचा जो प्रवास आहे तो एन्जॉय करता येईल.
नंतर तुम्हाला
काय मित्रा, प्रवास कसा राहिला तुझा?
चाय प्यायला थांबलेलो.
हा कुठे थांबलेला? खाली चायवाला थांबलेलास?
चाय प्यायला थंडी वाजते आहे तरी कुडकुड.
<laughs> चला फोटो काढून आपण खाली निघायला चालू करू. गड बघा, मी असा व्हिडिओ काढतोय. आला. समोर आता मलंगगड थोडं पण दिसत नाहीये. लोक येत आहेत जात आहेत, आम्ही आता इथं फोटो काढतोय. दिसन अशी आहे. पाऊस पडतोय खरा, पण गाडी तिथेच ठेव, गाडीवरती फोटो काढायचे आहेत.
गाडी तिथंच ठेव ना,
तुझा छंद मोठा आहे मित्र, माझा कॅमेरा चांगला नाही सध्या.
वर जाऊन काढू ना,
वर वर जाऊन काढू, तुझी इच्छा मी पूर्ण करेल.
वर जाऊन काढू.
सध्या माझ्याकडे तेवढा टाइम नाहीये.
एवढा दे ना मोबाईल पटकन यार, डोका विसताय काय माझा.
अरे घे घे ये माझा मित्र ये. हा, याच्या आम्ही आता पुढे थोडं जातोय, ट्रॅव्हल करतोय, फोटोज वगैरे काढलेत.
चला.
चावी माझ्याकडेच आहेत, खिशात आहेत ना, कुठे टाकल्या? हा इथे इथे खिशात आहेत. चाव्या काढा, गाड्या काढा. पाऊस वाढलाय, मी गाडी चालवणार नाही.
गाडी चालू आता ती.
<laughs> मग काय काय राहिलाय काय? आता थोडं पुढे जाऊया, ट्रॅव्हल करून परत आपण रिटर्नच्या दिशेने जाऊया, वरती जाऊया.
नाही वरती नाही.
चला मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय मलंगगडच्या एकदम टोकाजवळ आणि इथं आता बॅरिगेशन केलं आहे, कारण अजून तिकडचं रोपवेचं काम चालू आहे. आणि इकडून पुढे तुम्ही चहा घे, चालू कर. हे भाई खा खा खा. याला प्लेट पाहिजे होती, प्लेट भेटली याला. हा वशी प्लेट पाहिजे होती याला. काय हा खातोय?
टंगे टंगे.
टंगे टंगे. चहा घे, चहा घे. मस्त पैकी आपला छान चहा. बघा म्हणतात ना पावसाळ्या सगळ्यांसाठी चांगला नसतो. बघा लपून लपून राहायला बिचारा.
मला पण घे, वाटलं पाहिजे का मी पण आलेलो.
हो तो आलाय, मी कुठं नाही म्हणतोय. मस्त चहाचा आपण आनंद घेऊया.
मित्रांनो, मी आज चुकीच्या वेळेला आलो आहोत खरं सांगायला गेलं तर, नाहीतर मी पण पावसाळी बेडकांच्या याच्यामध्ये काउंट होतोय आज. <laughs> माफ करा. पण एक तुम्हाला सांगतो की आता ह्या पुढे आपले जे ट्रेक्स आहेत ते कंटिन्यू असणार आहे, म्हणजे फक्त पावसाळ्यापर्यंत मर्यादित नाही. आपल्याला कामामुळे खरं तर जायला जमत नव्हतं, पण आपण आता पुढे ट्रेकिंग चालू करणार आहोत. आणि माझ्या मते माझा मित्र साई हा सुद्धा आता सज्ज आहे आपलं योगदान देण्यासाठी. आणि तुम्हाला आपला वॉटरफॉल <laughs> चांगला वॉटरफॉल आहे.
वॉटरफॉल.
पाणी कुठे गेलं रे बाबा बाबा बाबा, वाट लागायची. पाऊस वाढला आता, म्हणजे आता काय कमी होणार नाहीये. आपण चांगलं फिरलोय. काय झालं? वा वा, आता थोडं दिसायला लागलंय मागे. हा एक नंबर. बघू शकताय मागे 3-4 वॉटरफॉलचा संगम आहे आणि त्या साईडला मलंगगड आहे. आणि आता इकडून रोपवे चालू होणार आहे, अजून त्याचं काम बाकी आहे. भरपूर भरपूर लोक आलेले आहेत. आणि आता सध्या 5 वाजून गेले. हा, आपलं मलंगगडला जायचं स्वप्न हे नक्की आपण लवकर पूर्ण करू. सध्या यांची इच्छा आहे फोटो काढायचे, फोटो काढू आपण. चला मित्रांनो, आपण आता मलंगगड सोडलं आहे, आपण थोडं पुढे आलो आहोत. आणि दरवेळी जर मी आलो तर इथं बघा हे लोकेशन आहे, या डोंगरावर जातो आणि इथून फोटो काढतो. सध्या आपली धुकं जे आहेत ते सावरायला लागलेत आणि आपल्याकडे ट्रायपॉड आहे. तर माझी अशी इच्छा आहे की वर जाऊन आपण मस्त टाइमलॅप्स लावला ना तर आयुष्याचं चीज होऊन जाणार. पण आता अभिषेक पुढे गेलाय तर त्याला बोलवणं खूप गरजेचं आहे. बघितलं ते धुकं आहेत ना आता हळूहळू सरकतायत. आपण मस्त वर जाऊया आणि टाइमलॅप्स लावूया. ट्रेकिंग करतोय, आपली ट्रेकिंग चालू आहे. अरे बापरे, अजून एक कोणतरी ब्लॉगर आहे सोबत. नाही नाही नाही, फोटो काढतायत ते. बघा हे पर्यटक स्थान म्हणजे आपण बोलतो ना कुठे थांबायचं, पोलीस का मारतात, त्याचं कारण हे आहे बघा.
मग ये ना, बोलवतो तुला, येतो तर ये आता.
हे बघा, हे कारण आहे त्याचं. दारूच्या बाटल्या वगैरे इथून दारू पितात. मग काय, आपल्यासारख्या साधारण लोकांना इकडे यायला बंदी होते, कारण पोलीस येऊन दनादन वाजवतात. एक भीती आहे मला मनात, ती भीती खूप मोठी आहे माझ्या, कारण वर बघू शकताय इलेक्ट्रिकचं आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तरी आपण सफर करूया वर. चल रे मित्रांनो, आपलं मस्त टाइमलॅप्स शूट झालेलं आहे. तर आपण परतीचा मार्ग पकडूया. कृष्णाने फोन केलेला आणि त्याने मला श्राप दिलाय की तुला ट्रॅफिक लागेल म्हणून. आता ह्या श्रापाचं उत्तर माझ्याकडे नाहीये, कारण खरंच ट्रॅफिक लागलेलं आहे तिथं. <laughs> खरं तर तिथंच आहे. सोडा सगळं, आता आपण परतीचा मार्ग पकडूया, काहीतरी खाऊया मस्त. तो बघा तो अभिषेक आहे ना, भटकतोच आहे अजून पण. तिथं रस्ते होतो मध्ये, ते समोरून गाडी आला. तर चकवा चकवा बोलला ना, चकवा लागला बघा त्याला.
बरोबर, तो चकवा बोललेला.
तो वर बघितल्यानंतर ठीक होतो. नाही नाही, तरी मुंडी फिरवतोच आहे. मुंडी मुंडी. अरे बाबा अभि नाही नाही, गेला पुढे, गेला पुढे, गेला गेला.
अरे
अभिषेक, हे अभि गेला पुढे, परत पुढे गेला. जाऊ दे आता, आम्हालाच पुढे जायला लागणार. त्याचा काही इच्छा दिसत नाही मागे यायची. <laughs> काय रे देवा, जाऊ द्या. आज खूप मजा आली. आज आपण मलंगगडाच्या पायथ्याशी गेलेलो.
तो बघ.
तो जाऊ दे, तो पुढे जाऊ दे. मलंगगडच्या पायथ्याशी गेलो आणि पावसाचा आनंद घेतला. मेन म्हणजे आज आपला पहिला पावसाळा आपण साजरा केलेला आहे. मी शॉर्ट टाकली होती लहान मुलांची, तर पहिला पावसाळ्याचा, पण मी भिजलो नव्हतो. आणि आज आपल्या पावसाच्या सत्राची सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो लवकरच आपण बघूया एक छोटा ॲक्शन कॅमेरा घेऊया, कारण आपल्याला मोबाईलवर जास्त जोर नाही देता येणार. ओके, कृष्णा आमचा शापित दिसतोय, श्राप खरा ठरला. जाम ट्रॅफिक आहे. जिंदा रहती है उनकी मोहब्बतें, जिंदा रहती है उन.
काळ्याने बघितलेला तुला.
झालं तुम्ही माहिती रे, ठेव तू झाला तो मोबाईल ठेव पहिला.
नाही बाबा, असं काय करतो, आपला वाचा बघतोय यार व्हिडिओ.
बोलू नका तुम्ही, जाऊ दे. गलत केला तुम्ही लोकांना, गद्दारी केली.
त्याला समजलं नाही पाहिजे, मामा शिवा देतो.
गदारी कर बे. मामा शिवाय नाही, मामा शिवाय नाही देत. हा काय केस कापलीस, टाकला गेलास new.
New hairstyle, Shivaji the boss.
या भाईने आम्हाला लय पुरवला.
याचीच भीती वाटते रे.
यो पण होता का?
हो, त्याला आज आणली सोबत.
कुठे गेलता कुठे तुम्ही लोक?
आमच्या भाईचा गॅरेज, नितीन दादाचा. तर मी खूप शिव्या ऐकल्यात. या भावाने आमच्या कमेंट केलेली की टी शर्ट माझं आहे, मला रिटर्न कर. टी शर्ट तुझं होतं ना ते, मग काय
मग टी शर्ट माझा, अंडरपॅन्ट माझी, काय का सगळ्याच घेऊन फिरतो तो.
टोपी कुठे कुठे फिरून आले? अलिबाग गाव, अलिबागला
कोण?
टोपी हो,
नेलेली ना.
हा, अलिबागला गेलता मी, त्या कमेंट मध्ये टाकलेला भाई टी शर्ट माझा आहे.
अलिबागला फिरले.
मी पण टाकलेलं बघितलं.
चला, एक टी शर्ट वर डायरेक्ट युट्यूबला कमेंट केला. पण बाय the way, तुझा आणि माझा प्रेम, आपले आज 15,000 सबस्क्रायबर झाले. यो अरे
पार्टी त्याची पण पार्टी बाकी आहे,
पार्टी बाकी आहे काय?
यार,
जाम पार्ट्या बाकी आहे.
त्याची पार्टी बाकी आहे. त्याची तरी दे यार, बर्थडेची जाऊ दे, बर्थडे वर्षानुवर्ष येत असतात.
जाऊ दे. नाही नाही, पार्टी आपली मेन 100K होतील तेव्हा, आणि बघूया होतील 100K.
कधी
नको, 20K मध्ये खुश आहे आम्ही.
20K मध्ये बस झाला
पार्टी चालेल आम्हाला.
नाही नाही नाही, मी खुश नाही बाबा.
10K मला पण खुश आहे.
आम्हाला.
चालेल चालेल.
<laughs> मी खुश नाही 20K मध्ये. चला बाई, निघतो आता. तू ये लवकर, आपण विजय सेल्सला जाऊ.
इंस्टाला झाल्यावर
ठीक आहे, चला निघूया.
चल भेट 7:30, 7:30, 7:30 वाजेपर्यंत येतो.
ठीक आहे, चालेल, चल चला निघूया घरी. आपण आलो आपल्या एरियामध्ये आणि मस्त आपण आता सूप पिला, कारण <clears throat> vada pav आपल्याला बघितलं पण बोललं त्यापेक्षा सूप पिऊया. मस्त सूप पिला. आता सगळेजण घरी जाऊ आणि आम्हाला बाहेर जायचं आहे.
नाही जायचं मला बाहेर पडायला.
मोबाईल मस्त चार्जिंग लावणार आणि नंतर मग विजय सेल्सला जाणार आहोत, कारण खूप फिरलो आपण, <clears throat> मजा आली.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही पण एन्जॉय केला असणार. आपण भेटूया लवकरच एक चांगला ब्लॉग सोबत आणि एक चांगल्या लोकेशन सोबत. चला बाय.